अमेरिकेने भारतीय कृषी उत्पादनांवर 100% आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेतलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रेसिप्रोकल टॅरिफ धोरणाची घोषणा केल्यानंतर हा नवा कर 2 एप्रिलपासून लागू झालाय. कोणत्याही देशातून आयात केल्या गेलेल्या उत्पादनावर लावण्यात येणारा कर म्हणजे टॅरिफ. यामुळे भारतीय कृषी उत्पादनांच्या निर्यातीवर परिणाम होईल. Maharashtra हे कृषी उत्पादनासाठी महत्त्वाचे राज्य असून Maharashtra तील द्राक्ष, बेदाणे, डाळिंब, संत्री, ऊस, कांदा आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांवर मोठा परिणाम होणार आहे. विशेषतः द्राक्ष आणि बेदाण्यांची अमेरिकेला मोठ्या प्रमाणावर निर्यात होते. अमेरिकेला सरासरी 90,000 ते 1 लाख टन द्राक्षांची निर्यात होते. मात्र नव्या करामुळे तिथे दर वाढतील व मागणी घटेल. परिणामी निर्यातदारांचे आणि शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होऊ शकते. व्हाईट हाऊसच्या प्रवक्त्या कॅरोलिन लिव्हिट यांनी सांगितले की इतर देशांनी अमेरिकन वस्तूंवर मोठे कर लावल्याने आपल्या उत्पादकांचे हित जपण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतलाय. मात्र याचा सर्वात मोठा फटका हा भारतीय शेतकऱ्यांना बसणार आहे. अनेक शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले असताना निर्यातीला फटका बसल्यास त्यांची परिस्थिती अधिक बिकट होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, सरकार शेतकऱ्यांसाठी काय भूमिका घेईल आणि हा कर योग्य आहे का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.